नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? जय जय महाराष्ट्र पब्लिक. तुम्हाला सगळ्यांना साखर चौथीच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही आलो आहोत खूप लांबून खास आपल्या बंदरपाड्यासाठी, तुमच्यासोबत गप्पा मारायला आणि तुमच्यासोबत मस्ती करायला तयार आहेत आमच्या लाडक्या कठपुतल्या बाहुल्या. आमच्या कठपुतल्या बाहुल्या फक्त नाचत नाहीत तर त्या बोलतात.
बोलते नमस्कार चमत्कार, मी सांगते लाडूचे प्रकार. बुंदी लाडू, मोतीचूर लाडू, बेसन लाडू, कडक लाडू आणि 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 धमक लाडू. ढुशुम ढुशुम ढुशुम.
आमच्या बाहुल्या बोलतात आणि हसतात. आमच्या बाहुल्या हसतात, बोलतात आणि इमोशनल होऊन रडतात.
दोन्या, तर तू साऊथ होती, तू तर कैला जाऊन गेला.
चलो चलो चलो, मस्त मस्त. तो बजाओ टाली, मारो ठुमका. चला तर खेळ दाखवायचा का?
हो, खेळ दाखवायचा. मी नाचणार, मी ठुमका मारणार, पण आम्हाला एक आठवडा सुट्टी देऊन तुम्ही कुठे गेला होता? मग कुठे कुठे पार्टी केली?
अरे मी गणेशोत्सवाकरिता बाहेर गेलेलो. तुम्हाला माहिती आहे, आता आपला गणेशोत्सव झाला आहे महाराष्ट्र राज्याचा राज्य महोत्सव.
काय म्हणताय?
होय, म्हणून मी सगळ्या मंडळामध्ये गणरायांचं दर्शन घ्यायला गेलो होतो. तुम्हाला माहिती आहे, तिकडली मनमोहक सजावट आणि चलचित्र देखावा, आहा.
उस्ताद, आम्ही तुमच्याशी बोलणार नाही, आम्ही जातो दुसऱ्या उस्तादाकडे. उस्ताद, तुम्ही आम्हाला पहिले सांगितलं असतं तर आम्ही पण केले असते असे डेकोरेशन.
अरे तुमचे नखरे मला माहिती आहेत, म्हणून जे मी डेकोरेशन बघितले आणि जे मला आवडले ते मी तुमच्यासाठी खास बनवून आणले आहेत.
मग कधी दाखवताय डेकोरेशन?
चला दाखवतो. भगवान नरसिंहाच्या अवतारात हिरण्यकशिपू नावाचा राजा स्वतःला देव समजत होता. त्याच्या राज्यात देवाचं नाव घेणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण.
त्याचा मुलगा भक्त प्रल्हाद तो देखील नारायण जप करायचा आणि त्याने त्याला देखील सोडलं नाही. अशा भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी आणि हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नारायण नरसिंह अवतारात आले आणि
हे असुरवंशी हिरण्यकश्यप, तुझे ब्रह्मा का वरदान था कि तू किसी ब्रह्मा की सृष्टि से नहीं मरेगा, तो भगवान नरसिंह ब्रह्मा की सृष्टि में नहीं है। ये न नर है न पशु, न सुर है न दैत्य। इस समय न दिन है न रात, संध्या वेला है। तुझे अस्त्र से मारा जा रहा है न शस्त्र से, तुझे नरसिंह भगवान अपने नखों से मार रहे हैं।
बघितलंच बावल्यांनो, कसा होता देखावा.
उस्ताद, हा देखावा बघून आमच्या अंगावर काटा उभा राहिला.
तो इस बात पे ठुमका हो जाए.
उस्ताद, हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी देवानी काय बुद्धी चालवली?
होय, आणि तीच बुद्धी भगवंताने मानवाला देखील दिली. म्हणून खरे काय आणि खोटे काय हे आपल्याला समजायला हवे.
उस्ताद, तुम्ही जरा सिरियस झालात, याचं कारण काय?
सांगतो. तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी काय झालं?
काय झालं?
या दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, आजची सत्कार मूर्ती श्री नारायण वाटणकर यांना मी मंचावर उपस्थित व्हावे अशी विनंती करतो. अहो काका, थोडे फास्ट.
वय झालंय बाळा, 75 वर्ष. काय रे, मंडळात सत्काराला बोलवतात, माईक नाही देत, कसं होणार तुमचं?
तर नारायण वाटणकर यांचा सत्कार करतील आपले क्रियाशील मच्छीमार वसंत नाखवा.
एका मंडळाने सत्काराला बोलवलं आणि शाल दिली. घरी जाऊन बघतो तर काय, त्या शालीला तीन तीन भोकं होती.
अहो, आम्ही नाही तशी दिली, नीट चेक करा.
चेक करून घेतलेली बरी.
तो दो पाडा होता. ह्यो आमचा चतुर्थी मंडळ आहे, भरलेला आहे हा.
आम्ही तसं नाही करणार.
हा,
अहो, चांगला क्वालिटीचा नारळ दिलाय.
महाग झाल्यात ना, चेक करून घेतलेलं बरं.
तर आजोबा, आम्ही असं ऐकलंय की तुम्ही या वयामध्ये इंग्लिश स्पीकिंगची क्लास लावले.
हो रे बाळा, खरं आहे ते. जातो मी बोईसरला इंग्लिश स्पीकिंग क्लासला.
पण या वयामध्ये खरंच त्याची गरज आहे?
अरे तुम्हाला म्हणून सांगतो, आता काय माझी वय झाले, मी काय फार फार जगत नाही, फार फार तर 2 वर्ष, मग मी मरेन आणि मग मी स्वर्गात जाईल. स्वर्गात गेलो का तिकडे मला फॉरेनची लोक भेटतील, मग त्यांच्याशी काय मी.
ठीक आहे, ठीक आहे. मला अकाउंट नंबर सांगता का?
आता ते कशाला पाहिजे?
तुमच्या अकाउंटमध्ये रोख 1.5 लाख रुपये जमा होतील.
काय बोलतात? 1.5 लाख रुपये?
हो हो हो.
तुम्ही मला पैसे देणार? हा देतो देतो, अकाउंट नंबर देतो, घ्या घ्या घ्या.
हां, बोला बोला बोला.
0 9 8 7 6 5 4.
0 9 8 7 6 5 4.
पुढचं तुम्ही समजून घ्या.
ठीक आहे, ठीक आहे. मी काय बोलतो, तुमच्या मोबाईलवर एक नंबर स्वरूपातलं कान मंत्र आलं असेल, ते सांगता का जरा?
हा एक मिनिट, काहीतरी वाजले खरं, एक मिनिट. अरे त्यात otp लिहिलंय.
हा हा, तेच ओजस्वी तेजस्वी पवित्र नंबर.
अच्छा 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 अच्छा, तेच का?
हो.
हा एक मिनिट सांगतो. 0 1 0 1.
0 1 0 1. ठीक आहे, कॉंग्रॅच्युलेशन. आता तुमच्या अकाउंटमध्ये 1.5 लाख रुपये जमा होतील. चला.
आले पैसे?
हो हो, येतीलच. मी ठेवतो फोन. चला, बाय.
अरे बापरे, 1.5 लाख रुपये आले नाही, गेले. कोणाचा फोन होता? अरे फोन पण नाही लागत. कोण होता?
आपण ज्या व्यक्तीस कॉल करत आहात ते तुमचे पैसे घेऊन फरार झाले आहे. धन्यवाद.
अरे यांनी माझे रिटायरमेंटचे पूर्ण पैसे काढून घेतले. अरे देवा.
बघितलं भावल्यांनो, जसं दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं.
उस्ताद, तुमचे शब्द ऐकून मी खूप खुश झाले.
तो इसी बात पे डान्स तो बनता है. हा, आता खेळ दाखवायचा की नाही?
हो. उस्ताद, थांब जरा, मला कुठून तरी आवाज येतोय.
कुठे आवाज येतोय?
चला, इथे बघू आपण.
पत्ता पत्ता महाराज की, पत्ता पत्ता महाराज की,
हम तेरी शरण में आए, तेरी कृपा
पत्ता पत्ता महाराज की.
जगाए, तन मन शुद्ध कर डाले तूने, मुक्ति मोक्ष के द्वार दिखाए, अंतर मन की ज्योति बन के देते हैं उजाले देते।
सत्ता पत्ता सत्ते पे सत्ता. ये कलम वाली बाई, ये कलम वाली बाई कलम के नाम पे शांति रहना चाहती थी. ये मुसलमान का खून, ये हिंदू का खून, बता इनसे हिंदू का कौन, मुसलमान का खून कौन सा है?
बाबा, तू डायलॉग चुकल्यान.
अरे
ए बाबा, तू डायलॉग चुकलाय.
अरे अरे, अत्ता पत्ता सत्य पे सत्ता, क्या माऊ शामनी गाठे खाओ. अत्ता पत्ता सत्य पे सत्ता, क्या माऊ शामनी गाठे खाओ. अत्ता पत्ता सत्य पे सत्ता.
बाबा, यो काय करायला लागलाय?
अरे यो हे काय करते? वाशा खडले काय? तो हायतय अत्ता पत्ता सत्य पे सत्ता, फोडणी बादशाह कडी पत्ता. बालका, तुया काय चाललाय? तू काय विचार करतोय का? विचार करव्या चांगली गोष्ट आहे. देवान पण विचार केला, हे बंदरार एक पण वाशा खडलेला मिळ नाही, बघून याला जन्माला गाठला. अरे तू डोक्या खाजवीत केव? तू हे कोरबा झालाय का डोक्यात का दुखून झाल्यात?
नाही, जुवा झाल्या, जुवा झाल्या, जुवा मोठी मोठी.
बालका, आज चांगला दिवस आहे. आज हे संकष्टी माती दिवस आहे. जा, तुझ्या मनामध्ये जे काय असेल ती तुझी इच्छा पूर्ण होल. का तू अत्ता पत्ता सत्य पे सत्ता.
पत्ता पत्ता
हे खरोडे काय चाललाय? तेव्हा कान खाजवीत का डोका खाजवीत आहे? अरे कान खाजवा पण ही चांगली गोष्ट आहे. कान खाजवणे म्हणजे लक्ष्मी आणि कुबेरचा धनयोग आहे. पोरा, तुला जाम धन लाभल, ते भरभराट होल. तुला फाटलेला बोंगा.
खरखटलेला यो.
काय चाललाय काय? तेव्हा या खाजवी, तेव्हा या खाजवी, आता अंग खाजवीत आहे. तुझ्या अख्ख्या अंगाला अंग खाज उठलोय काय? डॉक्टर पण गेला जरा, नाही तर अंग तीन दशन देव्या. तुझ्या अंगाला अख्खा खाज उठले, कवड देव तर अंग विला डोर खैशा 17 देव तर अंग देवीला. हा, हे दलिंद्र अवतार रेंतखड अवतार आलाय मामेर. चल चालता वैसा
मेला हे नानसा यो, हे नानसा यो, जा जा दवाखान्यात.
चल. अत्ता पत्ता सत्य पे सत्ता, न फोडणी देव्याला कडी पत्ता. पोरा, माया पवित्र ग्रंथान
हे घ्या तुमचा पवित्र ग्रंथ.
बाबा, इथं जुगार आहे पत्ता.
अरे वेड्या, ही लोकांसाठी जुगाडा पत्ता, पण आपल्या हाती यो देवाला भेटवाया पत्ता हाय. आता तुम्हाला शिकवित मी कहे. यो काय हाय?
एका.
तू कसलं भाषा फोडली काय समजे का लोकांना? भोगास. यो हाय एका. एका म्हणजे एकम. एकम म्हणजे सबन देव एक हात. आपण सबन एक हात. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सभी है भाई भाई. साईबाबा काय सांगितलं? सबका मालिक
एक.
ही काय हाय?
तिरी तिरी चौकटशी.
ही चौकशी तिरी नाही, याला म्हणतात टिककम. टिककम म्हणजे ब्रह्मा विष्णू आणि महेश. समजला?
हा हा.
नालकी पोरांनो, हे काय हाय?
परत चौकटचा सत्ता.
अरे सत्ता नाही, या आपल्या सात कुवाऱ्या माता सात जणे बाया आठवा काना पाया देवाना त्याच्या हाताला गोलानी काठी त्याच्या हाताला.
गरी करजा हाताला रजनी बाया थवा काना काना केला तयग गोकुलमनी कृष्णानाथ तयग.
बसा बालकांनो, लागला लगेच नाशव्या. हे प्रकारे ये आपली देवाला भेटवायची श्रद्धा आहे. बस.
बाबा, कृपया सबंधन मोबाईल काढा, ओपन करा.
हे नरसी वटकट आला. शिष्यांनो, तुम्ही सबन तुमचे मोबाईल चालू करा.
बोला बाबा.
मी तुम्हाला आज गुरुमंत्र आणि कानमंत्र देणार आहे.
केला बाबा.
सबने लक्ष द्या. बालकांनो, तुमचे मोबाईलवरती एक 6 अंकी नंबर आला असेल.
बाबा, यो तो otp आलाय.
अरे तो otp नाही, त्याला सांगतात ओंकार तिलकम पितांबरम. तर माना सबन आणि एक एक जण नंबर हांगा तो. बालका, तू नंबर हांग 6 अंकी.
452332.
452332.
626235.
26235.
बाबा बाबा, काय समजला?
त्या याचा मानव समजा तुम्हाला काय समजेल? तू काय बोलू नको.
घे बाबा, 1 2 2 3 2 3.
1 2 2 3 2 3. पोरांनो, आता तुम्हाला ज्ञानप्राप्ती होण्यासाठी तुम्ही समाधिस्थ व्हा.
अत्ता पत्ता महाराज की
जय.
चल, यांना ध्यानच दे. आपला काम झालाय, आपलं आलं कवडे 4 लाख रुपये. चल निघू जाऊ आपण.
मुका काय बडबड करताय, आधीच बोलता ने.
जय श्रीराम.
ही मॅसेज आला काहीतरी.
जय श्रीराम.
Your account debited. एकक, दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष. ए 1.5 लाख गेलो अयो. कालच एक आलो फुकट मिळता मग त्या पण चालतं ते गेलो 1.5 लाख.
थांब थांब थांब, हे माझ्या अकाउंट मध्ये 1,22,222 रुपये गायब. हे चिल्लर पण होडली.
अकाउंटला 220 रुपये. हा ते त्याला त्याला ठेवील तर.
बघितलं मंडळींनो, त्या आत्ता पत्ता बाबाने कसा गंडा घातला. भावल्यांनो, जगामध्ये असे अनेक लोक फसवणारे असतात, पण आपण फसायचं का?
नाही.
आपल्याकडे कोणीतरी otp मागेल, पण आपण द्यायचं का?
नाही. आणि उस्ताद आपल्याला खेळ दाखवायला सांगणार, आपण दाखवायचा का? नाही.
अरे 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 अरे, बघितलं मंडळी, आमच्या बाहुल्या किती हजरजबाबी आहेत. आता त्या खेळ नक्की दाखवणार.
थांबा उस्ताद थांबा, मला कसला तरी खमंग वास येतोय, बहुतेक शिंगाड्याचा खिमा असावा. चला आपण वासाच्या दिशेने जाऊ, चला चला.
अरे अरे थांबा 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 थांबा.
बाबा बाबा, आज जेवणाचा बेत मस्त झाला. शिंगाडीचा खिमा आणि कोलबी फ्राय ह्यासोबत पंचपक्वान फिकी पडतात. आपल्या घरातली बोट आहे त्यासाठी आपल्याला हाय ती मच्छी खायला भेटते.
आणि जर शिंगाल्याचा खिमा असेल तर बोलायलाच नको. काय रे सोनू?
हा, पण मला टिफिन मध्ये शिंगाल्याचा खिमा नको देत जाव.
का बरं, तुला खिमा आवडत नाही का?
अगं तसं नाही, मी दर शनिवारी आणि बुधवारी शाळेत खिमा नेतो. माझे मित्र गाणं म्हणतात,
खिमा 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 दे दे, खिमा खिमा दे दे खिमा.
सोनू, चल आता अभ्यासाला बस, सहामाहीची परीक्षा येते.
बाबा, आई, तुम्ही माझ्याबद्दल किती चांगलं वागता, मला नको ते पाहता.
अरे, तुझ्या उच्च शिक्षणासाठी खूप रक्कम आम्ही बँकेत ठेवली आहे.
हो, मी पण खूप अभ्यास करेन. मला CID मधील प्रद्युम बनायचे आहे. मी सुद्धा CID चा खूप मोठा फॅन आहे. मी पण प्रद्युम, दया ह्यांच्यासारखा चोरांना पकडेल आणि झाडाला उलट टांगून त्यांना खालून मिरचीची धुरी देईल. मग पुन्हा चोरीचे नाव नाही काढणार. काय बरोबर ना बाबा?
हा पोरा, बरोबर ना.
हॅलो मिस्टर वसंत, मी CID मधून दयाराम बोलतोय.
CID inspector दया, पण तू असं सुकलाय का? तू वेगळाच दिसतो.
अरे मी रिअल मला CID inspector आहे, इन्स्पेक्टर दयाराम.
खोरखोरचा CID officer साहेब, माझा पण मुलगा CID officer बनायचे आहे.
अरे सोनू, इन्स्पेक्टर दयाचा फोन आलाय, बघितलं का? ओय अपेक्षा, ओय प्राजक्ता, बघ आमच्याकडे CID चा व्हिडिओ कॉल आलाय ना. तुम्ही मला फालतू समजत होत्या, बघ कसा व्हिडिओ कॉल आलाय CID चा. माझा सोनू पण आता CID officer होणार आहे. माझा काय सोनू CID officer झाला का तुम्हाला बरोबर टायर मध्ये घालते आणि तुमच्या हाडे सुट्टी करून टाकते.
खरोखरची CID, CID, CID. कोणाचा फोन आहे?
खोरखोरचे CID आहे.
काय? जैन सर, बोला, कुठे चोरी झाली, कुठे खून झाला? हे पहा, माझ्या खिशात नेहमी हँड ग्लोव्ह असतात.
बेटा सोनू, एक काम कर, तू बाहेर जा खेळायला, मी 2 दिवसांनी परत फोन करेन, तेव्हा आपण भरपूर खूप गप्पा मारू.
Yes yes sir.
हे पहा वसंत नागवा, तुमच्या विरोधात केस दाखल झाली आहे.
कसली केस? कोणी केली केस?
सांगतो, काही दिवसा अगोदर एक मोठी आगबोट बुडाली, त्यातून एक कनेक्टर तुमच्या गावी महिला देव आहे ना, तिकडे लागले.
हा बरोबर, मी तिथे मच्छी पकडायला गेलेलो होतो तेव्हा त्या कंटेनर जवळून पाहिलं आणि घरी आलो.
त्या कंटेनर मध्ये सोन्याची बिस्किट होती, ती तुम्ही चोरली.
अहो नाही हो साहेब, मी फक्त पाहिलं बिस्किट सारखं काहीतरी होत, पण चोरलं नाही.
खोटं बोलू नकोस, हा बघ पुरावा, या व्हिडिओ मध्ये स्पष्ट दिसता तुम्ही सोन्याची बिस्किट चोरली.
तुम्हाला अरेस्ट करायला 2 पोलीस येतील, त्यांच्याकडे अरेस्ट वॉरंट आहे.
माझी इज्जत जाईल हो. कुणीतरी माझी चेहरा बनवून वापरून फेक व्हिडिओ बनवला आहे.
कोर्टात केस उभी झाली तर खडी फोडायला जावी लागेल.
साहेब, यावर काही उपाय नाही का?
हा, एक उपाय आहे, तुम्ही दंड भरा.
हो चालेल, पण किती दंड आहे?
जास्त नाही, फक्त 6 लाख रुपये. पण तुमच्या मुलाला CID बनायचे आहे म्हणून 1 लाख आहे माझ्यातर्फे डिस्काउंट, म्हणून तुम्ही फक्त 5 लाख रुपये भरा. तुम्ही 5 मिनिटात ठरवा, दंड भरायचा की जेलमध्ये खडी फोडायची.
काय गरज होती तुम्हाला तिकडे जायची? आता काय होणार?
मी जातो मग जेलमध्ये.
नको नको, 5 लाख रुपये तुम्ही भरा.
मिस्टर वसंत, काय ठरलं?
बाबा सर, आम्ही पैसे भरतो, पण कसे भरायचे?
मी एका बँकेचा अकाउंट नंबर पाठवलाय, त्या नंबरवर 5 लाख ट्रान्सफर करा. घाई करा.
हो, आता होईल बघ.
अरे वा, झालं. दंड भरल्याची रिसीट पाठवली, ती जपून ठेवा. ठीक आहे, फोन कट करा.
अजून रिसिप्ट आली कशी नाही?
फोन लावा, फोन लावा.
त्या CID दयाला फोन करतो.
आपण ज्या नंबरवर कॉल करत आहात ती व्यक्ती अस्तित्वात नाही. धन्यवाद.
परत लावा ना मग.
फोन लागत नाही, नंबर अस्तित्वात नाही. परत एकदा फोन लावून ट्राय करतो.
लावून तर बघा.
आपण ज्या नंबरवर कॉल करत आहात ती व्यक्ती अस्तित्वात नाही. कृपया पुन्हा प्रयत्न करू नका. धन्यवाद.
माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे ठेवले होते मी. माझ्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे ठेवले होते मी. त्याचं शिक्षण कसं होणार? त्याचं शिक्षण आता कसं होणार? आता मी काय करू? आता मी काय करू?
पाहिलं मंडळी, आपण सामान्य लोक खूप मेहनत करून पै पै पैसा जमा करतो आणि सायबर क्राईमची माहिती नसल्यामुळे अशा चोरट्यांचा फायदा होतो.
तुमची फसवणूक झाल्यापासून 1 तासाच्या आत 1930 या नंबरवर संपर्क साधला तर तुमचे पैसे परत मिळण्याची शक्यता जास्त असते.
म्हणून कुठलाही व्हिडिओ कॉल आलाच तर घाबरू नका आणि अशा मोठ्या अमिषांना बळी पडू नका. जाणकार रहा, सतर्क रहा, कारण जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं.
जाणकार रहा, सतर्क रहा. तसं नसतं म्हणूनच जग फसतं.
धन्यवाद.